सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे स्मशानभूमीमध्ये काळी जादू केल्याची घटना उघड झाली आहे. गावच्या स्मशानभूमीमध्ये विविध प्रकारचं जादू टोण्याचं साहित्य, काळ्या कपड्यामध्ये बांधलेल्या बाहुल्या तसंच नारळ आणि जादूचं इतर साहित्य ठेवल्याचं आढळलंय. या प्रकारामुळे परिसरामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. आजच्या आधुनिक युगामध्ये देखील अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले अनेक लोक आपण पाहतो. सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यातील चिकुर्डे गावच्या स्मशानभूमीमध्ये मृतदेह दाहिनीला काळ्या कपड्यामध्ये बांधलेले नारळ, उलट्या बाहुल्या तसंच काळ्या जादूचं साहित्य आढळलंय. याबाबत चिकुर्डे गावचे पोलीस पाटील सुधीर कांबळे यांनी स्थानिक पोलिसांना माहिती दिली. तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी चिकुर्डेच्या स्मशानभूमीला भेट देऊन पाहणी केली. स्मशानभूमीमध्ये बांधलेल्या 5 कपड्यांमध्ये गावातील 5 तरुणींचे फोटो आणि नाव लिहिलेल्या चिठ्ठ्या होत्या, अशीही चर्चा सुरू आहे. एकूणच काळ्या जादूच्या प्रकाराबाबत चिकुर्डे परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे.